आम्ही सरकारला कर्ज द्यायला बसलो, पण आमच्या इकून तिकून आसमान निसर्ग शेतकऱ्याला साथ देत नाही.
आत्महत्या करणं नाही, एखाद्याची हत्या करून.
आता नितीन गडकरी आपले आहेत, नितीन गडकरींनी फक्त हवेचेच कामं केली, गलीबोळातली कामं.
आज माझा पोरगा एका मार्कानं आले पुणे गावला, एका मार्कानं घरी आलं. ते आज ओपन मध्ये फार मग एका ह्यात आलं. ते जर टक्केवारी असतं तर कशाला घरी आलं असतं?
विधानसभेचं चित्र वेगळं असेल, लोकसभेचं चित्र वेगळं होतं.
ते क्षीरसागरांचं पाप इथं लोकांना कळालं, पण लोकांनी आम्ही संदीप भाईला शिव्या देऊन मतदान केलेलं आहे. कारण
आमचे प्रश्न कोणाला मांडायचे?
आणि आमचा गरीबाचा फोन उचलीत नाही.
काय
आमचा गरीबाचा फोन उचलीत नाही.
कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर आपण दौरा करणार आहोत. आज आपण बीड शहरात आहोत. बीड शहरातील जनतेची नेमकी म्हणणं काय आहे, लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा काय आहेत आणि आजही बीड कोणत्या मूलभूत गरजांसाठी झगडतंय याबद्दलच आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात ही भाजी मार्केट पासून आपण करूयात. काय अपेक्षा आहेत सरकारकडून, लोकप्रतिनिधीकडून?
सरकारकडून अपेक्षा ठेवायचे दिवसच नाही राहिले आता.
का बरं?
त्यांची त्यांची खुर्चीसाठी प्रयत्न सगळे चालू आहेत, आपल्याकडे कोण लक्षच नाही. आज शेतीमालाला कुठला भाव नाही, काय नाही. शेतकऱ्याचं निवडणुका आल्यात, पण त्यांच्या खुर्चीसाठी चाललंय सगळं.
निवडणूक आल्यात की त्यांची जागा दाखवा.
सामान्य लोकांकडे कोण लक्ष देते? हा,
कोणी ह्या पक्षात की कोणी त्या पक्षात.
नवीनच दुसऱ्याच योजना आहेत, कुठं लाडकी बहीण योजना, लाडका भाव योजना. आम्हाला लाडक्या बहिणी आणि लाडकी भाव योजनाची गरज नाही. फक्त आमच्या शेतीमालाला हमी भाव जर योग्य दिला तर आम्हाला कशाचीच गरज नाही. आम्ही सरकारला कर्ज द्यायला बसलो, पण आमच्या इकून तिकून आसमान निसर्ग शेतकऱ्याला साथ देत नाही. इकून तिकून निसर्गाच्या निसर्गासंग संघर्ष करून जर पीक आणलं तर सरकार त्याला भाव पाडतं, त्याचा भाव देत नाही. त्याच्यामुळं शेतकरी एकदम संकटात आहे सध्या.
सरकारला कर्ज देणार?
हा, जर शेतकऱ्याच्या जर अपेक्षेप्रमाणे भाव मिळाला तर आम शेतकऱ्याच्या मालाला भाव ठरवायची शेतकऱ्याची हे नाही ना.
बळीराजा,
बळीराजाला का आम्ही उत्पन्न एवढं हाडाचं काड करून उत्पन्न पिकवितो आणि आमच्या मालाचा भाव दुसरे जण ठरवतात, व्यापारी आणि दलाल भाव ठरवतात आमच्या मालाचा.
बरोबर.
आमच्या मालाला जर आमच्या स्वतः जर आम्ही भाव आमच्या हिशोबाने विकला तर आम्ही सरकारला कर्ज देऊ ना.
बरोबर.
पण हे सरकार लोक उपाशी मरते म्हणून अन्नधान्याचा भाव कमी करते आणि शेतकऱ्याला उपाशी मारते. एवढं कष्ट करून हे करून कवडीमोल भावानी विकावं लागते.
भाजी मार्केट बघतोय तुमचं मी, तर फार ओसाडच पडले सगळं. मी म्हणलं भाजी मार्केट असं नाव ऐकलं म्हणलं काय.
नाही, जास्त भरल्या तिकडे, इथं
पाणी नाही नाही
हा.
कमी आहे.
दुष्काळ आहे, आणखी बी दुष्काळच आहे आमच्याकडे.
हम्म.
तर त्यांना काय वाटतंय की मराठ्याचे आरक्षण द्यायचे, असे जर समज लाडकी बहीण किंवा हे पाच हजार रुपये आता हेक्टरी म्हणते, असं केलं म्हणजे आम्हाला म्हणजे बायाने मतदान केलं, इतर समाजाने मतदान केलं, आम्ही निवडून येतो.
हम्म. हो. हम्म.
पण शंभर टक्के ते ते येऊ शकत नाही त्याला, त्यांचं संपलं झालं.
हम्म.
कारण आजपर्यंत मराठी सारे लेकरावर लोकसभेत तर त्यांचं चार दोन एकूण तिकून त्यांचं सारं खोटेपणाने आली, पण आता नाही येऊ शकत त्यांची.
म्हणजे लोकसभेला जे झालं ते आताच होईल असं वाटतंय. हा. हा.
त्यांचं किती काय कर, एकही मराठी मतदान व्हायला जात नाही, त्याला किती उड्या मारते मला.
तुमचं मत कोणाला आहे बीडमध्ये?
तेच जे आता जरांगे सांगतील ते, जे जरांगे हा ते जरांगे जरांगे सांगतील तेच ना.
हा, जरांगे सांगतील ते. मराठवाड्यातले सगळे लोक असंच करणार आहेत काय मग?
आणि मग करणार ना, महाराष्ट्रात करणार.
एक गट्टा मतदान.
हा, एक गटात मतदान होणार ना, कसे करणार ते?
हा.
कारण त्यांनी केलं तसं ना.
हम्म.
ते आमचे लोक आहेत का मराठ्याचे? ह्यांना काय वाटतं आमच्या संस्था आहेत आणि संस्थाची ओबीसी लोक कोण हजार दोन हजार घेते, ते संस्थावाल्या कोण मराठ्या कोण त्याला लाख दहा लाख पाच लाख देतात, तुला नोकरी लावतो.
तुमचे हा. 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 हम्म.
मग त्यांना वाटतं मराठा असेल म्हणजे आम्हाला देईन कोण, मग आम्हाला उत्पन्न काय?
मी ना काही दिवसापूर्वी लक्ष्मण हाकेंना भेटलो होतो बरं का.
हा,
लक्ष्मण हाके मला असं म्हणले की मराठे बलुतेदार आहेत, मराठे पाटील आहेत, मराठे सरंजाम आहेत, तर मग यांना कशाला पाहिजे आरक्षण, हे तर मोठे लोक आहेत सगळी.
पाटीलचा पाटील आहे, पण सध्या त्यांच्याच हा सध्या त्यांचा हा हाय सात कशी झाली, जमिनी किती राहिल्या, संख्या काय झाली, पाटील झालं मग का पगार आपमत येतो का?
हा. हम्म. ते म्हणतात मराठा म्हणजे वरतीच जात आहे, काहीच नाही आता, त्यांनी काय आरक्षण मागायचं नाही.
असं कसं त्यांनी कुठं काय काय निंबाचा पाला खायचा का ते करायचं काय ते?
हा.
हा, इतकं तर कामं लागत नाही काय नाही. त्यांचा त्यांना टक्केवारी आज माझा पोरगा एका मार्कानं आले पुणे रावला, एका मार्कानं घरी आलं, ते आज ओपनमध्ये फार एका ह्यात आलं, ते जर टक्केवारी असतं तर कशाला घरी आलं असतं?
हम्म. बर. मराठा समाजावर अन्याय व्हायला का?
अन्याय नाही तर काय, अन्याय नाही तर काय? हे लोक हे लोकशाही काही काही कामच नाही, हुकुमशाही वापरायची.
मग कोणाचं सरकार पाहिजे तुम्हाला?
सरकार सरकार सध्या कसं आहे बरं का,
इकडे इकडे. हा. थांबा. हा.
सरकार आज कुणा सांगता येत नाही, जे जरांगे सांगत कारण जे निवडून येईल का तो स्वतःच बघवते,
हम्म. हम्म बरोबर.
जो का मंत्री होईल का ते स्वतःच बघवते ना.
हम्म.
ते इंदिरा गांधीच्या काळापासून आहे ना, स्वतःच बघत ते. आज कुणाचं सांगता हे पाहिजे ते पाहिजे. आज जरी समज आमका पाहिजे ती उद्या ते पण पतळ भात बघते.
हम्म. बरोबर.
नेमकं करायचं कोण असं झालं ना ते.
हम्म.
आता हे जरांगे सांगा ते बघू.
जरांगेचं ऐकणार तुम्ही.
हा, सर महाराष्ट्रात ऐकणार.
आम्हाला घरकुल भेटत नाही, आम्हाला काही भेटत नाही. फलाना आणा बिस्ताना आणून दिलं तर म्हणते भेटलंच नाही. मग आमच्यापासून रा, राशन सुद्धा येत नाही. मग काय कर करायचं काय आम्ही तरी?
मग कुठं नादी लागून बघायचं?
आता विधानसभा निवड निवडणूक जवळ आल्यात, आता येतील की पुढारी सगळे?
हा, येते ना.
हा
मग निवडणूक जवळ आल्यावर तर सगळेच येते, पण निवडणूक झाल्यावर पुन्हा कुणी तुम्ही केवढ्याचे म्हणून विच विचारित नाही पुन्हा केवढ्याचे म्हणून.
हा तेव्हा सांगणार का त्यांना? तेव्हा सांगणार का त्यांना?
सांगू ना, आम्ही जे बोलणार आता बोलतो तेच पुन्हा बी नंतर बोलू आम्ही. हा, तेच नंतर बोलू आम्ही.
पण त्यातून मार्ग निघायला पाहिजे, नुसतं सांगून काय उपयोग आहे?
हा, मग निघन ना मग काहीतरी मार्ग. त्यांना सांगितल्यावर काहीतरी मार्ग करते ना ते आमचं. मग आमच्या नावावर बघायचं तुम्ही गड्या, खरंच ह्या माणसाच्या नावावर काय आहे का नाही का, अशा माणसाला तरी द्या ना. हा? ज्याला कुणी नाही त्याला तरी द्या.
थोडक्यात
सरकारकडून ज्या अपेक्षा आहेत त्या तर काय पूर्ण होऊ शकत नाहीत.
अशा काय अपेक्षा आहेत ज्या सरकार पूर्ण नाही करू शकत?
जे आहे आता शैक्षणिक अडचणी असतात, परत समजा आता वडील अडाणी आहे, समजा ऑफिशियल कुठले जर काम असतील तर एका दिवसात कुठलंच काम होत नाही.
हम्म हम्म
जे समजा एका कागद काढायचा असेल तर अख्खा एक दिवस घालावा लागतो. समजा बँकेत, इंडिया बँकेत गेलं तर अख्खा एक दिवस, पैसे काढायचा असेल तर एक दिवस जातो.
हम्म हम्म
एका दिवसात ते पण पूर्ण होत नाही.
हम्म
आणि एका माणसामुळे दोन माणसंच गुंतते. आता वडिलासोबत मला जावंच लागतं.
बरोबर.
त्याच्यामुळे तिथले कागदपत्र जर कमी केले त्यांनी, सोपं केलं ते व्यवस्थित आहे.
आता योजना आल्यात वेगळ्या वेगळ्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ, तीर्थक्षेत्र.
ते आम्हाला तर काय आणखी काहीच खरं वाटत नाही त्याचं.
हा, निवडणुकीच्या तोंडावर काढले असं म्हणताय.
आता जनधन योजनेचे किती खाते खोलायला लावले, त्याच्यावर काय, त्याचं काय, ते सरकारला उलट प्रॉफिट झालं ना.
हो हा
किती प्रत्येक माणसाने खाते खोलले ना, ते प्रॉफिट सरकारला झालं, आम्हाला काय
बरोबर. हो, मोफत सिलेंडर मिळाले.
नाही. नाही ते काय बाराशेला सिलेंडर मोफत कशाचं म्हणता येईल?
हा, महिलांना मोफत सिलेंडर आहेत का?
ते उलट चुलीवरचं चांगलं होतं ना, ते ते व्यवस्थित तरी स्वयंपाक लागत होता ना.
हम्म
आता सिलेंडरमुळं चुली चूल पेटाना ना,
हम्म
ते काय परवडण्यावर नाही.
सरकारकडून काय अपेक्षा आहेत अजून? काय केलं पाहिजे आता नवीन सरकार आलं समजा पुढं?
त्या ते अपेक्षा करण्यासारखं नाहीच, कारण इथून मागच्याच अपेक्षा पूर्ण तर होत नाहीत ना. त्याच्यामुळे काय अपेक्षा करता सरकारकडून?
स्थानिक लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडून पण नाही.
काहीच अपेक्षा नाही.
पैशाशिवाय कुठलेच काम होत नाहीत. पैसा पैसा फेकलं, जे पैसे देतं त्याचे काम अगोदर होते, एका घंट्यात काम होते त्यांचे.
हम्म
क्या कर रहे, खाली बांट रहे, खाली हाँ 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 बोल रहे. सेंट्रल गवर्नमेंट की कुछ स्कीम है क्या? एक ही स्कीम है खाली छह हजार, दस हजार, दस हजार की. वो सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम आप बराबर होने वाली है.
हम्म
बाकी ये जो गवर्नमेंट है उसकी क्या स्कीम चलने वाली है महाराष्ट्र की?
ती लाडकी बहीण आणली का आता?
काय लाडकी बहन लोग बीस तारीख को आचार संहिता लेंगे, इलेक्शन आ गया, इलेक्शन के मुंह पे, इलेक्शन खत्म होने के बाद कुछ नहीं है.
हा
आज गवर्नमेंट ने ये कूपन का आटा भी नहीं आया है, मशीन बंद पड़ गई बोलते, क्या कि मशीन बंद पड़ गई इनकी. जनता को बनाने के धंधे सब ये गई सरकार, उत्तर प्रदेश की सरकार इसके वहाँ को योगी सरकार, योगी ला चैलेंज नहीं इसके वहाँ को.
हम्म
इंडिया के अंदर फर्स्ट मुख्यमंत्री होगा योगी मुख्यमंत्री.
महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झाले असं वाटतंय का?
गढूळ झालं राजकारण सर. ये आई दादा पवार बोलता ऐसा, फिर ये एकनाथ शिंदे अलग बोलता, फिर फडणवीस अलग बोलता, तो राज ठाकरे अलग ही बोलता, शरद पवार कुछ अलग ही बोलता, संजय राउत तो उसका दिन में के तीन बार उसका बोलता, डॉक्टर कैसा बोलता, तीन बार गोलियां लेना सुबह शाम को, जो बोलेंगे वो शाम को फाइनल बोलेंगे, सुबह में कुछ नहीं बोलता वो.
काय? हम्म हम्म <laughs>
बस बारह हो गया, आपने बोलना क्या था
बरोबर आहे. हा हा तुमच्या बीडचे सगळ्यात मातब्बर नेते होऊन गेलेत बरं का तुम्ही असं म्हणाले.
पूरे महाराष्ट्र के अंदर बीड का राजकारण बहुत बेकार है महाराज. आणि आता बरं इथलं करायचं काय ते?
कृषी मंत्री तुमच्या बीडचे आहेत आता.
कृषी मंत्री असले काय कुठं दिवा लावला त्यांनी? कृषी मंत्र्यांनी काही त्यांना काहीच नाही लावला महाराज दिवा इथं. महाराज बीडला कोणतं काम झालं? काहीच काम झालं नाही त्यांच्या. हा बीडला होते काकू केसे काकू का काम करणार, पण काकू होते खासदार गेला कोणी घरात गेलं तर जेवत घ्यायला ते माणसं ते.
हम्म.
आता ते खासदार कुठे ठिकाणा भेटा ना कोणी खासदार.
जरांगे पाटील बोलला नाही, एक एकच सगळं बोलणार ते सगळं बाकी म्हणजे असं झालं. असे जरा ऍक्च्युली सत्य काय आहे हे कुणालाच माहीत.
बरोबर.
हे बघा, समाज सत्य हे खेडेगावाला माहीत पडत नाही हो, म्हणून मग ते पांगत, ज्याला कारण काय नाही, मग ते पांगायचं कारण आहे काय नाही, तेच ते आपोआप उडतात.
हो.
काय केलं त्या माणसाने? आज शेवटचा म्हणजे पवार साहेबांचं वय बघा, त्यांची उंची बघा, अं त्यांनी काहीच नाही केलं आणि ते कुठं म्हणजे काहीतरी आरोप करतात, तुम्ही निघून जाता, हे बरोबर नाही, बरोबर नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पवार साहेब आता काही लोक म्हणतात मी त्यांच्या अंगठ्याला धरून आम्ही हे झालो, आणि आज तुम्ही बाकी कोणी येऊन काही आरोप करतात, ह्या आरोपाला काही तथ्य आहे का?
हम्म. हम्म.
महाराष्ट्राची जनता ते कधीही स्वीकारणार नाही, कधीच नाही.
विधानसभेला काय चित्र असेल
विधानसभेला तर चित्र आता काय सांगू,
आता? बीड बीडमध्ये तर प्रस्थापितांना हे केलंय, त्यांची जागा दाखवली अशी चर्चा आहे. आता मी दोन तीन लोकांशी चर्चा केली.
हम्म
मग आता विधानसभेला पण असंच काही होणार आहे का इथं?
विधानसभेचं चित्र वेगळं असेल, लोकसभेचं चित्र वेगळं होतं सर.
हम्म. हम्म.
काय लोकसभा ही थोडं एक अनपेक्षित निकाल लागला आणि हे जातीचं समीकरण झालं ह्याच्यामध्ये लोकसभेच्या ह्याच्यात, तसं विधानसभेला नाही होणार.
म्हणजे अनपेक्षित निकाल लागले ना लोकसभेला. बरोबर. हो. बर.
जो काम करल किंवा जनतेच्या मनात एखादा समजा कार्यकर्ता किंवा एखादा नेता जर मला वाटलं की हा काम करणार आहे, जनता त्याच्या पाठीशी राहील, तो कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, मग विधानसभेला जात धरली जाणार नाही.
हम्म. बरोबर.
विधानसभेला फक्त कार्यकर्ता धरला जाईल.
हम्म.
कोण कार्यकर्ता आहे? जर माझ्या मनात वाटलं की बाबा आहे आमचा आनंद पाटील काम करू शकतो, आनंद पाटील पुढे जाईल.
हम्म. हम्म.
म्हणजे कोण कधी कोणाचं हे पुढं काय हे स्पष्ट होईल काय सांगता येणार नाही.
बरोबर बरोबर.
हो.
स्थानिक लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा आहेत. आताच आपण ज्या रोडवर उभे आहोत तो रोड अनिलदादा जगतापचं जुनं शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, ते समोरचे निजाम शहर प्रमुख उबाठाचे. हा रोड न झाल्यामुळं केवळ जयदत्त अण्णा क्षीरसागरांचा निसटता पराभव झालेला आहे. जे मतदान मिळालं ते हे मतदान इथे महिला येत आहेत ते पर्चेसिंगला आणि त्यांनी साडीवर कोण काय बा कोण आहे गचाळ, कोण आहे नगरसेवक इथला? ते क्षीरसागरांचं पाप इथं लोकांना कळालं, पण लोकांनी आम्ही संदीप भाईला शिव्या देऊन मतदान केलेलं आहे. कारण आम्हाला जयदत्तांना नको, कारण काल आलेला शिवसेनेमध्ये आलेला जयदत्त क्षीरसागर आम्ही मान्य करणार नाही. यांनी केलं असेल काम, आम्ही नाही केलेलं, कारण दलाल आहेत हे. हा रोड जो पण होत नाही तो पण माझे अमर मित्र मला प्रसिद्धी देत आहेत प्रत्येक वेळी. आम्ही आमरण उपोषण करू, वेळ पाच एका द्यायची आम्ही आत्महत्या करणार नाही, एखाद्याची हत्या करू.
रस्ते बघा ना, रस्त्याचं का काम झालंय का?
हम्म. हम्म.
काहीच नाही. बीड जिल्ह्यात प्रगती बघा, हे तुम्हीच बघितलं ना.
हम्म.
काय गाणे?
हम्म.
अजून काय अपेक्षा पाहिजेत आम्हाला? आम्हाला नगरपालिकेकडून पण ए- ए- एवढीच अपेक्षा का रस्ता स्वच्छ, रस्त्याचे काम डांबरीकरण नाही पाहिजे आम्हाला, सिमेंटचे रस्ते द्या. आता नितीन गडकरी आपले आहेत, नितीन गडकरींनी फक्त हवेचेच कामं केलीत,
वाचनालय रविवारी उघडं जायला पाहिजे.
हम्म.
गलीबोळातली कामं केलीत का?
त्यांचं कामच नाही ना गल्ली बोळातले रस्ते करायचं.
इथल्या स्थानिक लोकच आहे, पण त्यांनी केलेत का?
हा
मग तेच म्हणतोय ना.
हा, ते तुमच्या लोकप्रतिनिधीची आकार क्षमता आहे असं नाही वाटत का मग?
हम्म?
तुम्ही लोकप्रतिनिधीला हा प्रश्न विचारला पाहिजे तुमच्या इथल्या.
लोकप्रतिनिधी आम्हाला भेटतच नाहीत ना.
हा.
लोकप्रतिनिधीला भेटायला गेलं तर दोन दोन दिवस वेटिंग मध्ये लावावं लागतं लोकप्रतिनिधीला भेटायला गेल्यावर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. दोन दोन दिवस.
म्हणजे आहे का, आज गेलं ना ते असते दिल्लीला,
हम्म.
भेट होत नाही.
हा.
मुंबईला असते.
हो.
हा, कुणाला भेटणार?
हो.
आमचे प्रश्न कुणाला मांडायचे?
आणि आमचा गरीबाचा फोन उचलीत नाही.
हं,
काय?
आमचा गरीबाचा फोन उचलीत नाही ते.
हा.
हे नाव नाता मोबाईलवर कॉलर ट्यूनला नाव येते,
जेव्हा ऐका की
हम्म.
ते नाव बघितले की सामान्य माणसाचा फोन उचलीत नाही. मोठ्या दांडेशाही माणसाचा फोन उचलते ते नाही.
हम्म.
फक्त आम्हाला त्यांचा चेहरा दिसतो इलेक्शनच्या टायमाला,
बस.
हम्म.
इलेक्शनच्या एक दोन दिवसापूर्वी दिसतो चेहरा, त्याच्यानंतर आम्हाला भेटणं
हम्म.
पुन्हा डबल निवडणूक येऊ तर पुन्हा ते आमचे संपर्क होत नाही.
पाच वर्ष आमची ओळखच नाही, मग त्यांची ना आमची ओळखच भेटत नाही.
हा, ते एकदा निवडून आले, सत्तेवर बसले की विषय संपला.
हम्म.
काय
बरोबर.
आज अं, रात्रीतूनच सरकार चेंज व्हायला
असं
हम्म.
लागले.
हम्म. बरोबर.
हा, सरकार कुठं चाललं आणि कुठं नाही हे तरी आम्हाला मग कळायला पाहिजे
हा.
ह्याच्या तडजोड नाही आम्हाला.
का नाही? आमची दिशाभूल केली, हम्म आमची दिशाभूल आहे.
हो. हम्म. बरोबर.
आम्ही प्रश्न मांडायचे तर कुणाकडे मांडायचे? आज जर मी म- मतदान तुम्हाला करतोय, मी तुमचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून, हम्म?
हो. हो.
तुम्ही सकाळी दुसरीकडेच असतात, मला माहितीच नाही तुम्ही कोणत्या पक्षात आहेत ती, बरोबर आहे का नाही?
हा. हो.
काय बाबा.
हा.
मी तुम्हाला माझ्या प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला मतदान करतो, तुम्ही सकाळी कुठं आहेत ते माहित नाही,
बरोबर. हम्म.
हम्म.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मग प्रश्न कोणाला मांडायचे आम्ही, सांगा बरं.
बरोबर. गंभीर प्रश्न आहे हा खरंच.
हा
गंभीर
प्रश्न कुठं मांडायचे हाच मोठा गंभीर प्रश्न
हा.
हेच कळत.
आहे.